नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आया मंगल दिन मंगल अवसर,
आया मंगल दिन मंगल अवसर,
भक्ति मा थारी हूँ नाच रह्यो रे,
भक्ति मा थारी हूँ नाच रह्यो रे,
प्रभु थारा ही रंग मा रंगी गयो रे,
रंग मा रंग मा रंग मारे, रंग मा रंग मा रंग मारे, प्रभु थारा ही रंग मा रंग गयो रे।
नरवाड, तालुका मिरज येथे दिनांक 28 एप्रिल ते 3 मे दरम्यान पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव व विश्वशांती महायज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात सर्व श्रावक श्राविकांनी उपस्थित राहून धर्मलाभ करून घ्यावा असे आवाहन पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव समिती अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, वीर सेवादल, वीर महिला मंडळ नरवाड आणि या पूजेचे यजमान सौ मनीषा व कुमार राजगोंडा पाटील लोकुरे यांच्या वतीने करण्यात आले आहे. नरवाडमध्ये नुकतेच नूतन जिन मंदिर व मानस्तंभ बांधले आहे. या अनुषंगाने या पूजेचे आयोजन केले आहे. पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव कोगनोळी क्षेत्र उद्धारक आचार्य 108 जिनसेनजी महाराज तसेच स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य, स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य यांच्या पावन सानिध्यात होणार आहे. या महोत्सवाचे प्रतिष्ठाचार्य म्हणून पंडित वृषभसेन जिनदत्त उपाध्येसह प्रतिष्ठाचार्य दीपक भूपाल उपाध्ये आणि स्थानिक पंडित विधानाचार्य संजय जयकुमार उपाध्ये हे काम पाहणार आहेत. तरी या पूजेस जास्तीत जास्त श्रावक श्राविकांनी, नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.